ओम असतो मा सद्गमय, तमसो मा ज्योतिर्गमय, मृत्युर्मा अमृतम गमय. आज मकर संक्रांत दिनानिमित्त उपजिल्हा रुग्णालय परंडा येथे माननीय वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर अब्रार पठाण सर, माननीय वैद्यकीय अधिकारी डॉक्टर देवदत्त कुलकर्णी सर आणि ऑफिस सुपरिटेंडंट माननीय डॉक्टर पवार सर आणि इन्चार्ज आमच्या सिस्टर कुलकर्णी सिस्टर आणि इथं उपस्थित सर्व धन्वंतरी देवतेचे अंश असलेले माझे उपजिल्हा रुग्णालय परंडा येथील वैद्यकीय अधिकारी, सिस्टर्स, कर्मचारी वृंद आणि माझ्या जमलेल्या सर्व माता भगिनी, आज 14 जानेवारी मकर संक्रांत दिनानिमित्त आज महाराष्ट्र शासनाने जो काही उपक्रम सुरू केलेला आहे तो म्हणजे मेनोपॉज क्लिनिक, म्हणजे रजोनिवृत्तीचा जो काळ असतो स्त्रियांचा त्याच्यासाठी स्पेसिफिक दर बुधवारी क्लिनिक सुरू केलेला आहे. तर त्याचा शुभारंभ आज माननीय जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर धनंजय चाकूरकर सर यांच्या मार्गदर्शनाखाली आज आम्ही इथे संपन्न करत आहोत. तर आपल्याला माहिती आहे की मकर संक्रांत हा जो सण आहे त्याच्यामध्ये जो सूर्य आहे तो उत्तरायणामध्ये जात असतो. म्हणजे इथून पुढे काय होतं तर थंडी कमी होत जाते आणि गरमी वाढत जाते. म्हणजे जो काही रात्र आहे ती थंडीमध्ये खूप मोठी असते आणि दिवस हा छोटा असतो. पण याच्या पुढे काय होईल की दिवस आता मोठा होत जाणार, म्हणजे प्रकाश मोठा होत जाणार. त्याच्यामुळे मी सुरुवातीला जे म्हणलो की ओम तमसोमा ज्योतिर्गमय म्हणजे मृत्युर्मा अमृतम गमय, म्हणजे अंधाराकडून प्रकाशाकडे जाणारी जी काही वाटचाल आहे, जी काही मृत्यू म्हणजे जे काही दुःख आहे त्याच्यापासून आरोग्य, आनंद याकडे जाणारा जो काही आपला प्रवास आहे आजपासून सुरुवात होत आहे. अशा प्रकारचा आपला जो हा सण आहे तर त्या निमित्तानं अशा प्रकारचे जे काही विशेषतः स्त्रियांसाठी जो सन्मान वाढवणारा आहे, त्यांच्या आरोग्याविषयी विशेष काळजी घेणारा, जनजागृती करणारा असा जो काही महाराष्ट्र शासनाने उपक्रम चालू केलेला आहे आणि त्याचा शुभारंभ आज उपजिल्हा रुग्णालय परंडा येथे आपण या वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली आपण करत आहोत. तर आज या प्रसंगी मी सांगू इच्छितो की जसं रजोनिवृत्ती काळ म्हणजे 40 वर्षाच्या पुढे, 35 वर्षाच्या पुढे जे काही स्त्रियांना ज्यावेळेस पाळी जात असते तेव्हा बऱ्याच काही गोष्टी मानसिक, शारीरिक ह्या बदल घडत असतात की त्यांचं वजन वाढलेलं असतं, त्यामुळे सांधेदुखी वगैरे बाकी होत असतात, पाळीची अनियमितता होत असते, मनाची चिडचिड पण वाढत असते, शरीरामध्ये एक प्रकारची उष्णता, गरमी जाणवत असते, धडधड छातीत करण्यापासून ते शारीरिक मानसिक ह्या सगळ्या बाबी दिसायला लागलेल्या असतात. तर त्यांचा आत्मविश्वास वाढला पाहिजे आणि त्यांना एक चांगलं सर्वांगीण आरोग्य दिलं पाहिजे. कारण यापूर्वी देखील महाराष्ट्र शासनाने आपल्याला माहिती आहे की मातृत्व सन्मान योजनेपासून ते सर्व गोष्टी आपल्याला केलेल्या आहेत. फक्त आता एवढीच गोष्ट आली होती की मेनोपॉज क्लिनिक, तर ते सुद्धा सुरुवात करून एक सशक्त स्त्री बनवण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यातून सशक्त कुटुंब आणि त्यातून सशक्त समाज आणि राष्ट्र निर्माण करण्याचा हा अभिनव उपक्रम आज आपल्या या मकर संक्रांती सणानिमित्त केलेला आहे. काल आपण मा जिजाऊ आणि त्यानंतर स्वामी विवेकानंद जयंती आपण साजरी केली. तर त्यानुसार जी काही माता आहे ती राष्ट्र घडवण्यासाठी कशा पद्धतीने आपल्या बालकांना संस्कारित करून एक सुसंस्कारी व्यक्तिमत्व घडवलं जातं आणि एक स्वामी विवेकानंदांसारखे, त्यानंतर छत्रपती शिवरायांसारखे आणि अब्दुल कलाम आझाद यांच्यासारखे जे काही महामानव आपल्या समाजाला दिले, तर तशा स्त्रीला मानवंदना करण्यासाठी खरोखर हा एक प्रकारचा शासनाचा स्तुत्य उपक्रम आहे. आणि आज या प्रसंगी मी माननीय वरिष्ठांच्या आदेशाने आजचा आपला हा कार्यक्रम येथे जे काही मेनोपॉज क्लिनिक आहे त्याचा शुभारंभ झाला आहे असं मी आपल्याला सांगतो. खरोखर ह्या कार्यक्रमाने स्त्रियांना नवजीवन, नवचैतन्य आणि एक नवीन आरोग्याची पहाट मिळणार आहे. त्यामुळे पुन्हा एकदा मी आपल्या सर्वांचे इथे उपस्थित राहिल्यामुळे आभार मानतो आणि ईश्वरीचरणी प्रार्थना करतो की जसं मकर संक्रांतीमधून आपला दिवस म्हणजे प्रकाशाकडे आपण वाटचाल करत असतो, तशा पद्धतीने आपल्याला सुद्धा आरोग्य ऐश्वर लाभो आणि या मिळणाऱ्या आरोग्य आणि ऐश्वर्यातून आपल्या हातून सुद्धा आपल्या कुटुंब सेवा, समाजसेवा, देशसेवा घडो. एवढे बोलतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय.
बाळाची वाढच होत नाही, व्यंग बाळ, मतिमंद बाळ होण्याची अशी काही कारणं आहेत. तर याचा पण अवेअरनेस तुम्हाला आज म्हणजे या प्रोग्राम थ्रू करतोय. तर हे सगळं महत्त्वाचं असं आहे की तुमचा हा लाभ घ्यावा गव्हर्नमेंट इंडिया थ्रू. हे जर तुम्ही बाहेर बघायला गेले 7 ते 8 हजाराच्या टेस्ट आहेत, डबल मार्कर, ट्रिपल मार्कर असं टेस्टचं नाव आहे या. तर याचं 5 ते 7 हजार बाहेर घालवण्यापेक्षा तुम्हाला गव्हर्नमेंट ऑफ इंडिया तुमच्या घरात येऊन तुमच्या सगळ्या चेकअप करून जाते. तर या सगळ्यांचा लाभ घ्यावा. तसं सरांनी खूप आम्हाला मदत केली, सगळा स्टाफ आम्हाला खूप मदत करतोय आणि तुमचाही सगळ्यांचा चांगला रिस्पॉन्स असेल तर आपण हे सगळं कंटिन्यू करू शकतो. आणि याच्यानंतर तुम्हाला याचे काही रिपोर्ट्स वगैरे पाहिजे असेल तर वुमेन्स धाराशिव हॉस्पिटलमध्ये पण तिथं तुम्ही आल्यानंतर अशी जरी बाळं मिळाली, असे जरी मदर काही आपल्याला मिळालं तर त्याच्यावरचे उपचार तिथं कमिटी मोठी ओपन केलेली आहे वुमेन्समध्ये, तर त्याच्यानंतरचे उपचार सुद्धा तुम्हाला फ्रीमध्ये फ्री ऑफ कॉस्ट होतील. एवढं सांगून.
एक 2 मिनिटं. मॅडम आल्यात, कशासाठी आल्यात त्याचं माहीत आहे का सगळ्यांना? आता आता त्यांनी बरेच काही इंग्रजीमध्ये शब्द वगैरे सगळ्यांना सांगितले. ह्याच्यातलं काही कळालं का? म्हणजे बऱ्यापैकी लोकांना थोडंफार कळालं असेल. क्या चीज़ है, तुमको समझ में आया कुछ? यानी जो घर के घर में जो शादियां होते, तो जो शादियों में जो बच्चे में एक आधा उसके अंदर अपन क्या बोलते हैं, दिमागी कम दिमाग के बच्चे पैदा होना या कुछ व्यंग व्यंग बोले तो हाथों पैरों के या व्यंग आना, ये सब चीज़ें आती, बराबर है? या फिर किसी को माँ को बीमारी है तो उसको बच्चों में भी वो बीमारी आती है. तो जैसा कि सिकल सेल बोल के जो खून की बीमारी है, मालूम है क्या सिकल सेल? खून कम होते रहता बच्चों का. माँ को भी रहती बीमारी, लेकिन वो माँ को उतना ही फर्क नहीं पड़ता, लेकिन उसका फर्क पड़ता बच्चों में.
बच्चों में हर हर महीने को बच्चों को ब्लड देना पड़ता है। वो बच्चों को ये जो बीमारियां रहती है जो माँ से बच्चे को जाने वाला है, वो बच्चों को बीमारियां कम करने के वास्ते अभी कैसा हुआ है कि अभी सावित्रीबाई फुले यूनिवर्सिटी बोलते तो पुणे की यूनिवर्सिटी और उस्मानाबाद का धाराशिव का अपना जो वुमेन्स हॉस्पिटल है, यानी अपन जब पेशेंट यहाँ से अपन जाते हैं डिलीवरी सीजर के वास्ते, वो हॉस्पिटल दोनों की इससे पहले पहले जब 3 महीने में टेस्टिंग ब्लड अगर दिए तो इसमें से अपने को पता चलता कि बच्चा आगे व्यंग पैदा होने वाला है या नहीं है. और ये पहले से मालूम पड़ा तो अपन उसको 20 हफ्ते के अंदर अपन उसका अबॉर्शन कर सकते. अगर एक आधा बच्चा सर नहीं है, उसको अपंग है, तो ऐसा अपन उसको करते नहीं. वो बच्चा अगर पैदा होने के बाद में एक तो माँ बाप की भी जिंदगी और बच्चे की भी जिंदगी, दोनों की भी एक बहुत बड़ा मसला शुरू होता, बराबर है. इसके वास्ते पहले से यानी पहले 9 से 14 यानी बहुत से बहुत 3 महीने के अंदर का, तो हर जितने भी अपने पहले जो जल्दी से जल्दी यानी माहवारी जैसा भी हमल रहा, जल्दी से जल्दी आके यहाँ नोंद करना और नोंद करने के बाद में 3 महीने के अंदर अगर ब्लड दिए तो अपन ये स्पेशली धाराशिव यानी उस्मानाबाद को जाता है ब्लड चेकिंग के वास्ते, वहाँ चेकिंग हो के आता है बच्चे को कुछ अपंग है क्या नहीं है, ये अपने को मालूम पड़ता उसमें.
सर, कोणचे टेलर ते कपडे शिवतो का ऐकेल? हां, बार्शीला. बार्शीला कुठे? बरं. उद्या पण कोणत्या गेलेलं?
तो उससे फायदा क्या है कि बाबा आगे जो तुमको जब कैसा होता है कि बहुत से वक्त पे छठे सातवें महीने में मालूम पड़ता सोनोग्राफी में कि नहीं तुम्हारे बच्चे को व्यंग है, तो वो क्या करते, कुछ नहीं कर सकते अपन, तो क्या है फिर वो आगे बच्चा डिलीवरी करना पड़ता, तो जिंदगी भर वो बच्चा लेके रहना पड़ता कि नहीं रहना पड़ता.
हां हां. इथं शिवतच नाही बाबा आता. माझे दोन तीन बिघडून टाकले. हे चांगलं शिवलं. हां, एकाला बी येत नाही. शोल्डर काहीतरी बिघडून टाकतात.
बच्चे को पालना आसान है कि माँ बाप के लिए?
हे बघा, हे बघा कसं केलं.
तो ये सब चीज़ें हैं, तो इसके लिए ये चीज़ है. मैं हिंदी में इसलिए बता रहा हूँ कि आपको अच्छा समझ में आना, तो ये चीज़ है. आणि व्यंग होणे म्हणून प्रत्येक गर्भवती महिलांनी पहिल्या 3 महिन्यामध्ये रक्त तपासायला ह्यांच्याकडे द्या, हे माझा सगळ्यांना कळकळीची विनंती आहे, कारण हे तुमच्या फायद्यासाठीच आहे, बरोबर आहे का? ये सबके फायदे के वास्ते है. इसलिए स्पेशली ये गए गए महीने से शुरू करने वाले हैं इन्होंने, जितने हो सकते पहले, लेकिन इतना है कि 3 महीने के अंदर का सुना हमारा, 3 महीने के ऊपर का कुछ फायदा नहीं, फिर उसका लेके भी उसका खून लेके भी कुछ फायदा नहीं है उसका, क्योंकि व्यंग है बोल के मालूम ही पड़ा तो उसका अबॉर्शन नहीं कर सकते अपन.
हीमोग्लोबिनोपैथीज तो सर 7 मंथ तक भी चलेगा.
हाँ, कुछ कुछ बीमारियों में 7 महीने तक चलता, लेकिन मेन जो है वो पहले 9 से 14 आठवड़े बोले तो कितने आते हैं? 14 आठवड़े बोले तो 3 महीने का 15 दिवस, यानी 3 साढ़े 3 महीने के अंदर का चाहिए.
3 महीने आणि 15 दिवस पूर्ण.
लेकिन इसलिए जैसा सोनोग्राफी को तुम करो करते नहीं, हमारी सोनोग्राफी होना पड़ता, वैसा ये खून भी तपासने के वास्ते ये करने का तुम लोगों ने बाबा हमारा ये इसके बच्चे के व्यंग के वास्ते हमारा खून भी तपास के दो.
मदर के पेट में ही समझ में आता है बच्चा कैसा होगा आगे जाके, मतिमंद वगैरह कुछ बहुत प्रॉब्लम्स आते हैं.
हाँ, नहीं, एखादा समझो मतिमंद बच्चा पैदा हुआ तो कितनी परेशानी है सबकी, सबको यानी एखादे आजू बाजू में देखे वाले होंगे ना आपने, तो ये सब चीज़ है, उसके लिए है.
या मालूम होगा आपको भी.
और इसके बाद में दूसरी बात भी और एक है, और एक दूसरा कार्यक्रम ये था कि माहवारी ख़त्म होने के बाद 45-50 साल की उम्र में जो औरत की ज़िंदगी में जो नीचे ऊपर होते, जो तकलीफ होते, तो उसके लिए भी एक क्लिनिक है, उसका भी सबने फ़ायदा उठाओ.
और सर, अजून एक मला सांगायचं आहे की आपल्या उस्मानाबादमध्ये गवळी मॅडमच्या पर्सनल हॉस्पिटलला आपण हे मेनोपॉजचंच सगळ्या टेस्ट, म्हणजे हाडाची घनता वगैरे नाही का, तर ते सावित्रीबाई फुले युनिव्हर्सिटी थ्रू कॅम्प ठेवला होता.
हाँ हाँ हाँ, अच्छा अच्छा, हाँ, अच्छा
तर त्याच्यामध्ये काही एवढे सॅम्पल सापडले नाहीत, कारण तेवढ्या मदरच सापडल्या नाहीत आपल्याला.
अच्छा अच्छा, हाँ,
वन डेमध्ये आम्ही ते कॅरी आउट केले.
करताय का?
तर इथं सुद्धा जर आपल्याला कॅम्प ठेवायचं म्हटलं तर सावित्रीबाई फुले रिसर्चर येऊन सर इथं सगळं करतात.
हो, नाही, काम करा, नाही नाही, त्याच्यासाठी काय करू, आज तर हे सगळ्या गरोदर माता आहेत, म्हणजे हे सगळे एलिजिबल आहेत सगळ्या.
हे हां
आता ह्याच्या पुढचं जे आहेत ना, वाटल्यास आपण त्याचं नियोजन करून बुधवारचा दिवस सोडून दुसऱ्या दिवशी ठेवू, कारण काय असतं त्या दिवशी हे लोक पण आले तर ते म्हणजे डिलिव्हरीच्या पेशंटला म्हणजे त्रास होणार, त्यांना काय होणार म्हणजे गर्दी वाढली की त्यांना सेवा कमी मिळतील आणि त्यांना पण व्यवस्थित मिळणार नाही.
हो सर, हां
तर आपण ते हमारा उनके लिए
राईट. म्हणजे सगळ्यांना माहिती म्हणजे त्यांना पण याची माहिती होईल आणि त्यांना पण ह्याचा फायदा होईल.
कोणता?
आता जे मॅडमनी सांगितलं की सगळ्या गोष्टी काही आपल्याला सोनोग्राफीमध्ये कळत नाही. जे गडबड असते 5व्या महिन्याची, तिसऱ्या महिन्याची, सोनोग्राफी तर करणं गरजेचंच आहे. पण प्रत्येक सोनोग्राफीमध्ये प्रत्येक अवयव आधीतला जात नाही. मग त्याच्यानंतर भांडणं करतात, अगोदरच आम्ही केली तर परत का सांगितलं नाही, असं नाही तसं नाही. तर त्या सगळ्या गोष्टी सोनोग्राफीमध्ये क्लिअर होत नाहीत. म्हणून ते मॅडमनी सांगितल्याप्रमाणे पहिल्या 3 महिन्यामध्ये अशी काही जर शक्यता सोनोग्राफीमध्ये वर्तवल्या गेली किंवा सोनोग्राफीमध्ये काही प्रॉब्लेम दिसला तर त्याला अजून जोड म्हणून रक्तातनं एक तपासणी केली जाते की जिची बाहेर 7-8 हजार रुपये फी आहे आणि ती करणं गरजेचं आहे. ते का करणं गरजेचं आहे की लवकर आपल्याला कळावं. हात, पाय, पायाची बोटं, डोकं हे सगळं सोनोग्राफीत दिसेल, पण सोनोग्राफीत रक्त कसं आहे हे कळणार नाही बाळाचं. त्याच्यासाठी त्याची काही गोष्ट तपासणी ही आईच्या पोटातल्या बाळाभोवतीच्या पाण्यामुळं पण करावी लागते. ते पाणी काढून पण करावं लागते, काही आईच्या रक्तातून पण करावं लागते.
आणि प्री इक्लाम्शिया पण सर
हा, आणि परत शेवटच्या महिन्यात तिचं बीपी वाढू शकतं. ह्या पण काही गोष्टी सोनोग्राफी बरोबरच ह्या तपासण्यातून पण अंदाज वर्तवला जाऊ शकतो. कन्फर्मेशन नसतं पण अंदाज घेऊ शकतो. म्हणजे जवळजवळ आपण 100%च्या जवळ जाऊ शकतो. 99%, 95% अंदाज आपल्याला लागू शकतो की असं होऊ शकतंय. तर त्याच्यासाठी त्या तपासण्या करणं गरजेचं आहे. एक तर 3 महिन्यामध्ये म्हणजे 12 ते 14 आठवड्यापर्यंत आणि एक 18 ते 22 आठवड्यापर्यंत. आपल्याला आपला टर्मिनेशन 22 पर्यंत आहे आता.
आपण sir focus on first trimester
हा, मग लवकर सापडलं तर करायला सोपं होणार.
लवकर आपल्याला.
जर 20-22 आठवड्यात कळलं आणि खाली करायची वेळ आली तर त्या आईला तेवढा त्रास होणार, सगळ्याला त्रास होणार. त्याच्यामुळे ते करणं गरजेचं आहे. आणि जर ते आता मोफत मिळत असेल तर सगळ्यांनी करून घ्यावं. आणि दुसरा प्रोग्राम असा आहे की होती त्याच्यामध्ये कसं असतंय, 45, 40 ते 50-55च्या दरम्यान पाळी जायला चालू होती. पाळी जाताना जे काही स्त्रीच्या शरीरामध्ये बदल होतात, जसं येताना होतात तसं जाताना पण होतात. मग कुणाची 40ला जाते, कुणाची 55ला जाते. पण ते जे बदल होतात ते काय बदल होतात हे त्यांना कळत नाही. आणि त्यावेळेस मात्र मग त्यांची घरामध्ये कटकटी, भांडणं, मानसिक त्रास, आणि हे ज्यावेळेस चालू होतं त्यावेळेस घरातल्या बाकीच्या कुटुंबातल्या सदस्यांना त्या लक्षात येत नाही की ती स्त्री असं का करायला लागली. त्याच वेळेस जर त्यांनी त्याचे उपचार चालू केले किंवा त्या स्त्रीला दवाखान्यात आणून दाखवलं तर ह्या गोष्टी टळू शकतात. ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे, कारण आपल्याकडे हे कळतच नाही. तिला ते वेड्यात काढलं जातं की काय तुझं चालू आहे उगाच असं तसं, त्याला वेगळ्या पद्धतीनं ट्रीट केलं जातं. त्यामुळे ह्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत आणि ह्या गोष्टीमध्ये जर अवेअरनेस वाढला तर आपल्याला त्या गोष्टीमध्ये मॅडमनी सांगितल्याप्रमाणे त्याच्याही काही तपासण्या असतात त्या लेवलला, तुमच्या हाडाची ठिसूळता किती आहे किंवा तुमच्या शरीरामध्ये बाकीचे हार्मोन्स किती इम्बॅलन्स व्हायले, जसं थायरॉइड तपासून घेता आम्ही सांगितलं, तसं ह्या गोष्टी पण त्या त्या वयामध्ये तपासणं गरजेचं असतं. तर सगळ्यांनी या गोष्टीचा लाभ घ्यावा आणि शक्यतो जेवढ्या डिलिव्हरी म्हणजे गरोदर मातांनी 14 आठवड्यापर्यंत जर तुमचा चालू असेल त्यांना डेट सांगून द्या, त्यावेळेस तुम्ही सगळ्यांनी जुळून घ्या. धन्यवाद.